भुईमुग काढलेल्या शेतामध्ये ऊसाची लागण करण्यासाठी सरी सोडली आणि आता हा ऊस आणून पसरलाय. ऊस पसरून होतच आलाय आणि आता
कांड्या मारून मांडून झालेल्या आहेत. सरीवर ह्या अशा कांड्या मांडून घेतलेल्या आहेत. सगळ्या कांड्या मांडून झालेल्या आहेत सरीवर, भोंड्यावर.
काल भरपूर पाऊस लागला होता आणि आज पाऊस उघडला असल्यामुळे कोरडी लागण करायची होती. कांड्या लावण्यासाठी सोपं जावं म्हणून आम्ही ही अशी नांगरी सरीमधून ओढत होतो. ही अशी कोरड्या पद्धतीने लागण केल्यामुळे कांड्या चांगल्या उगवतात. आणि आम्ही जेवढ्या सरीतनं ही अशी नांगरी ओढले तेवढ्या सरीत ह्या बायकांनी इकडे पाठीमागनं कांड्या घालायला सुरुवात पण केली. हे बघा, इकडे या कांड्या घालायला लागल्यात. आणि इथे बघा, आहो पुढे नांगरी ओढतायत आणि पाठीमागून मी नांगरी धरली आहे. अहोंना शेतीच्या कामाची भरपूर अशी आवड आहे, त्यामुळे ते शेतीची कामे स्वतः करतात. नांगरी ओढून झाली आणि आता मी पण बायकांच्या बरोबर कांड्या लावायला लागले. ही सरी लावून झाली की बायकांचे उपवास होते आणि वातावरणातही थंडी होती, त्यामुळे चहा पिण्यासाठी थांबायचं होतं, म्हणून आम्ही पटपट ही सरी लावून संपवली. बायका चहा पिण्यासाठी गडबड करत होत्या आणि ह्या एक जणीच्याच कांड्या घालायच्या थोड्या शिल्लक राहिल्या होत्या, म्हणून मग तिला पण जरा मदत केली. तिच्या पण सरीच्या कांड्या लावल्या आणि दोघींनी मिळून ह्या पण कांड्या पटपट संपवल्या, कारण चहा प्यायला जायचं होतं. आणि ह्या बघा, आमच्या कांड्या लावून झाल्यासुद्धा आणि आता आम्ही निघालो चहा प्यायला. चहा पिऊन झाला आणि लगेचच आम्ही राहिलेल्या कांड्या लावायला सुरुवात केली.
आणि आता इथं बघा सगळ्या कांड्या लावून होत आल्यात. ह्या अशा सगळ्या कांड्या लावून संपवल्या आणि आता आम्ही चाललोय घरी. चला बाय. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.